दिल्ली येथील IAS coach प्राध्यापक समीर सिद्दीकी यांचे दिग्रस येथे युवकांसाठी व्याख्यान, गुणवंतांचा सत्कार आणि करिअर काउन्सिलिंग. दिल्ली येथील प्रसिद्ध IAS coach, career counsellor, इतिहास संशोधक, भूगोलचे जाणकार आणि भविष्यवेत्ते प्राध्यापक समीर सिद्दीकी हे शनिवार दिनांक 29 जून रोजी दिग्रस येथे व्याख्यानासाठी येत आहेत. 10वी, 12वी आणि नीट उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि युवकांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन येथील शिरीन मेमोरियल ट्रस्ट आणि डॉक्टर APJ Abdul Kalam forum यांनी केले आहे. प्राध्यापक समीर सिद्दीकी यांचे या परिसरात हे पहिले व्याख्यान असून त्याचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. दिल्ली येथील IAS coach आणि प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक समीर सिद्दीकी यांचे मार्गदर्शन मुलांना उपलब्ध करून देण्यात आले आहे. सोबतच नागपूर हायकोर्टचे प्रसिद्ध वकील, संविधानाचे जाणकार ॲडव्होकेट फिरदोस मिर्झा हे सुद्धा उपस्थित राहून विद्यार्थी आणि युवकांशी संवाद साधतील. बंगल्याउटमधील विद्यानिकेतन इंग्लिश शाळेत दुपारी 1 वाजता आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील विद्यार्थी, युवक, शिक्षक व पालकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. ATV Maza Abdul Rafiq, Digras, Yavatmal.